सध्या रब्बी हंगामातील हरभरा पिकाची काढणीची लगबग शेतकरी बांधवांची चालू आहे आणि अ, शेतकरी बांधवांना सध्या मजुराची उपलब्धता असेल किंवा वाढते मजुरीचे दर असतील, यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हरभऱ्याच्या काढणीमध्ये शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. तर याच्यावर जर आपल्याला मात करायची असेल तर आपल्याला यंत्राद्वारे काढणीस असणाऱ्या उपयुक्त असणाऱ्या वाणाची जर आपण हरभरा वाणाची जर लागवड केली तर ते आपल्याला अधिक फायदेशीर शेतकरी बांधवांसाठी ठरणार आहे. तर अशी कुठली वाणं आहेत ज्यामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीने विकसित केलेला फुले विक्रम हा जो वाण आहे तो यंत्राद्वारे काढणीस उपयुक्त आहे, किंवा परभणी कृषी विद्यापीठ ह्यांनी विकसित केलेला परभणी चना सोळा हा वाणसुद्धा यंत्राद्वारे काढणीस शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त आहे, किंवा आर बी जी दोनशे दोन असेल, आर बी जे दोनशे तीन असेल, आर बी जी दोनशे चार असेल, अशी वाहनं यंत्राद्वारे काढणीस उपलब्ध उपयुक्त आहेत. तर सध्या जर बघितलं आपण मजुराद्वारे जर हरभऱ्याची काढणी करायचं म्हटलं तर शेतकरी बांधवांना साधारणतः काढणी आणि मळणीचा एका एकरमध्ये साधारणतः पाच हजार सातशे रुपये शेतकऱ्यांना आज सध्या खर्च येत आहे. सा साधारणतः काढणीसाठी प्रति एकरी साडेतीन हजार रुपये एवढा शेतकऱ्यांना म मजुराद्वारे काढणीस खर्च येत आहे आणि मळणी यंत्राद्वारे मळणी करण्यासाठी साधारणतः बावीसशे रुपये खर्च येत आहे. म्हणजे एकंदरीत मजुराद्वारे काढणी करायचं म्हणलं तर एक एकरला पाच हजार सातशे रुपये खर्च येत आहे. तर आपण ह्या यंत्राद्वारे काढणीस उपयुक्त असणाऱ्या वाणाची जर लागवड केली तर आपल्याला साधारणपणे बावीसशे ते पंचवीस रु पंचवीसशे रुपयामध्ये आपल्याला एक एकरची काढणी आणि मळणी शेतकऱ्याला करणं शक्य आहे, ज्यामधून साधारणतः साडेतीन हजार रुपयाची आपल्याला एक एकरमध्ये शेतकऱ्यांना बचत होणार आहे. तर अशी जी काही वाहनं आहेत यंत्राद्वारे काढणीस उपयुक्त असणारी जी हरभऱ्याची वाहनं जी मी तुम्हाला सांगितली त्या वाहनाचं बीजोत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये Krishi Vigyan Kendra Sagroli नांदेडकडून भविष्यामध्ये आपण करणार आहोत आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याचं बियाणं आपण उपलब्ध करून देणार आहोत, ज्यामुळे मजूर टंचाईवर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मात करता येईल आणि हरभऱ्याची काढणी आपल्याला वेळेमध्ये करता येईल.